नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून एका दिग्गज अभिनेत्रीचं रात्री 10 वाजता दुःखद निधन झालंय. चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध ज्येष्ठ दिवंगत अभिनेत्री सुलभाताई देशपांडे यांच्या बहीण अभिनेत्री प्रेमा साखरदंडे यांचं 6 मार्च 2025 रोजी मध्यरात्री निधन झाले. प्रेमा साखरदंडे या फक्त अभिनेत्रीच नाही तर एक शिक्षिका देखील होत्या. त्या मुंबईतील शारदा सदन शाळेच्या मुख्याध्यापिका होत्या आणि याच पदावरून त्या निवृत्त झाल्या होत्या. तर बालरंगभूमीसाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं व इम्पॉसिबल मर्डर, सावित्री बानो, आजी तेंडुलकर, मनन मन तुझे झाले बेट, फुल थ्री धमाल यासारख्या सिनेमात अभिनेत्री प्रेमा साखरदंडे यांनी काम केलं. तर झी मराठी वाहिनीवरील प्रपंच या मालिकेत त्यांनी महत्त्वाची भूमिका साकारली. आविष्कार या संस्थेतही त्या कार्यरत होत्या. अभिनेते अक्षय कुमार यांच्या स्पेशल 26 या चित्रपटातील छोट्याशा सीनमुळे अभिनेत्री प्रेमा साखरदंडे या संपूर्ण चाहत्यांच्या लक्षात आल्या. वृद्धापकाळामुळे त्या अभिनय क्षेत्रापासून दुरावल्या असल्या तरी अखेरचं फनरल या सिनेमात त्यांनी काम केलं होतं. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री प्रेमा साखरदंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.